जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहे. आज आपल्या देशामधला पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना, खास करून मुंबई महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं तर मी त्यांची प्रशंसाच करेन की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते कळलं का? आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाहीयेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, हे मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे. लहान लहान पोरं आता ड्रग्ज घ्यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्वाचे आहेत. युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाही.
या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे.
त्याला
भारतीयांच्या भावनिकतेशी जोडण्याचा प्रयत्न.
ते प्रश्न परत मी तेच सांगतो ना, ह्याने हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनांचा काही विषय येत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि हे इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती.